मला असं वाटलं होतं खरं तर की ताई ज्या आजारातनं उठल्या, जो आजार त्यांनी सोसला भोगला, प्रत्यक्ष मृत्यूचं दर्शन घेऊन परत आल्या, आता तरी शांत बसतील. का धडपड चालली आहे? मरता मरता वाचलोय, आता शांत राहावा असा कुणीही विचार केला असता त्यांनी वेगळा विचार केला. वाचले ना याचा अर्थ माझ्या हातून काहीतरी घडणार आहे, मला बसून चालणार नाही, मला धावलंच पाहिजे, पळलंच पाहिजे, या लोकांमध्ये मिसळलंच पाहिजे. हा सगळ्यात मोठा विचारांचा वेगळेपणा आहे. मात्र सातत्याची धावाधाव, सातत्याची पळापळ, याच्यातनंच तर शरीर खचतं. पण खचलेल्या शरीराला सुद्धा पेटून उठवायची ताकद ज्याच्या उरात असते तो समाज खरंच घडवू शकतो. ताई पुनर्जन्म झालाय, निश्चित विधात्याला काहीतरी जे द्यायचं राहून गेलंय ते द्यायचं असेल. जुन्नरच्या विकासात जे उरलंय ते तुमच्या हातून पूर्ण करायचं असेल. या वाढदिवसाच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं परत एकदा त्यात शुभेच्छा देतो. सर्वसामान्य माणसाचं हित, सर्वसामान्य माणसाचं कल्याण हा आपला वसाने वारसा ठरावा आणि या तालुक्याच्या लोकप्रतिनिधी म्हणून आपण त्यांच्या वतीनं आवाज उठवत राहावा. आम लोकांसाठी ज्याचं दार कायम खुलं असतं अशा आमदार पदावर आपण विराजमान व्हाव्यात अशी या निमित्तानं अपेक्षा व्यक्त करतो.